हा हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा वार आहे शुक्रवार, हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. तर आज मी बनवणार आहे आषाढ महिन्यातील लक्ष्मी देवीसाठी नैवेद्य. तर सगळी तयारी झालेली आहे आणि आता मी लवकरच स्वयंपाकाला लागणार आहे. तर बघा, सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि घरातलं सर्व काम आवरलेलं आहे, साफसफाई झालेली आहे, फरशी पुसून झालेली आहे आणि देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर चला आपण पटपट स्वयंपाकाला लागते आणि जेवढं होईल तेवढं शक्य असेल तर तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर या ठिकाणी बघा, त्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकलेला होता, छान असे ब्रह्मकमळ आलेले होते दोन, तर ते आता तोडलेले होते काल मी. तर छान असं या ठिकाणी मनी प्लांट पण आलेला आहे. तर पावसाळ्यामध्ये झाडांची वाढ चांगल्या रीतीने होते, आपण व्यवस्थित पाणी वगैरे टाकलं तर, किंवा खत, मी आतापर्यंत कुठलंही खत एकाही झाडाला टाकलेलं नाही आहे. तर असंच झाडं माझी बिनखतावरच आता सध्याला आहेत. तर नंतर मी टाकणारच आहे थोडंसं खत त्याला.
आणि 100% चणा डाळीने बनलेलं स्पंजी उकळीसाठी.
तर बघा, या ठिकाणी छान अशी स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे.
ॲक्टिवेट हे सिलिकॉनवरती आधारित.
तर सकाळ सकाळ सगळं एकदम आवरून घेतलेलं आहे आणि आता मी कुकरला डाळ शिजायला टाकणार आहे. तर त्यासाठी या ठिकाणी पाणी भरून घेत आहे अगोदर. तर बोर चालू केलेला आहे. तर या ठिकाणी हंडा घासून स्वच्छ स्वयंपाकासाठी पाणी भरून घेत आहे. आणि आता नैवेद्यासाठी मग या ठिकाणी मला नैवेद्य करायचा होता, शुक्रवार पण होता, त्यामुळे गॅसची थोडीशी पूजा करून घेतली होती. आणि बघू शकता इकडे देवपूजा पण झालेली आहे. तर फुलं पण नव्हती आज, तर बाकी सगळं आवरलेलं आहे. स्वयंपाक फक्त बाकी आहे, नाहीतर फरशी धुणं सगळं झालेलं आहे. आता स्वयंपाक करून घेते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी मी डाळ शिजवून घेत आहे. तर या ठिकाणी स्वच्छ डाळ धुवून घेत आहे आणि इकडे कुकरमध्येच मी डाळ शिजवून घेणार आहे. 4 ते 5 शिट्ट्या झाल्या की डाळ एकदम छान अशी मऊ शिजते. तर या ठिकाणी कुकर लावलेला होता आणि शिट्ट्या होईपर्यंत मी बाकीचं काम करून घेतलं. पीठ मळून ठेवले आहे, भज्यासाठी कांदा कापून ठेवलेला आहे. तर हे बघा, या ठिकाणी आता छान असं डाळ शिजलेली आहे आणि येळवणी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि छान असा गूळ टाकून त्याच्यामध्ये परतून घेते मी चांगलं. आणि सध्या आता हे पातळ वाटत आहे, पण ते नंतर थोड्या वेळाने घट्ट होईल. तर तोपर्यंत कुकर लावला होता, तोपर्यंत छान असं पीठ भिजत ठेवलेलं आहे मळून. या ठिकाणी ती डाळीचं पाणी येळवणी काढलेलं आहे. तर या येळवणीने आमटी एकदम छान होते, टेस्टी लागते. तर बघा या ठिकाणी छान असा उभा कांदा कट करून घेतलेला आहे कांदा भजी बनवण्यासाठी. आणि बघू शकता या ठिकाणी डाळ पण आपली छान अशी घट्ट होत आहे. जसं आपण त्याला शिजवतोच तसं ते एकदम घट्ट होतं. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी किती घट्ट झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता मी विलायची पावडर आणि सुंठ पावडर आणि थोडीशी बडीशेप असं मिक्सरला बारीक करून टाकलेलं आहे त्यामध्ये. तर बघा असं छान असं घट्ट झालेलं आहे एकदम. तर या ठिकाणी मी आता लगेच पोळ्या करायला सुरुवात केलेली आहे. अगोदर सगळे नैवेद्य करून घेतलेले आहे. जवळजवळ 30 ते 35 नैवेद्य केलेले आहे सगळ्या देवांसाठी, घरातले आणि बाहेरचे पण. आम्ही दोन ठिकाणी जाणार आहोत नैवेद्य दाखवण्याला. तर बघा या ठिकाणी पोळ्या पण झालेल्या आहेत आणि आता मी सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा. तर म्हटलं चला बाकीचं स्वयंपाकाचे काय जास्त व्हिडिओ शूट करत बसले नाही, कारण स्वयंपाकाचं काय त्यात काय एवढं दाखवण्याचं, त्यामुळे जास्त काही केलं नाही. आता इथे नैवेद्याचं ताट पूर्ण भरलेलं आहे आणि या ठिकाणी बघू शकता छान असं नैवेद्याचं ताट भरून ठेवलेलं आहे आणि दोन नारळ पण ठेवलेले आहेत. एक नारळ तुळजापूरच्या देवीला आणि एक नारळ आमच्या कुलदैवतेला. तर आमच्या कुलदेवीचा फोटो तुम्हाला दाखवते. आता हे घरचे जुने माणसं म्हणतात की हेच कुलदेव तुमचं कुलदैवत आहे. तर तसं मी एकदा विचारलं होतं की आमचं कुलदैवत कुठलं आहे, तर तेव्हा काकांनी मला सांगितलेलं तुळजापूरच आहे. तर मी दोन्ही पण देवींना नैवेद्य, अगरबत्ती, फूल, नारळ सगळं अर्पण करते. तर चला आता मी निघालेली आहे सगळं नैवेद्य तेन घेऊन बाहेर. तर बाहेर एक गावाच्या थोडं बाहेरच्या बाजूला लक्ष्मी देवीचं मंदिर आहे, लक्ष्मी ज्याला म्हणतो आपण, ती गावच्या बाहेर असते ती त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी नैवेद्य दाखवून यवतला पण जाणार आहे. यवतला महालक्ष्मीचं असं नवसाला पावणारी देवी म्हणून त्या देवीची आख्यायिका आहे.
लात लागन ती.
तर बघा आता या ठिकाणी छोटं थोडंसं एकदम छोटं मंदिर आहे, एकदम छोटं म्हणजे असं खाली बसून जाता येतं.
हे नारळ घ्या फोडायला.
व्हिडिओ पण मला या ठिकाणी शूट करता येत नव्हता, खाली बसूनच मी मंदिरामध्ये गेले होते. छोटंसं गावच्या विशीवर बघा एक लक्ष्मीचं मंदिर असतं ते हे मंदिर. तर या ठिकाणी पण बरेच महिला येऊन गेलेल्या होत्या अगोदर. मग छान असं देवीला पाणी वगैरे नैवेद्य वगैरे दाखवला, अगरबत्ती. आणि मग नारळ फोडण्यासाठी तिकडे बाजूला साईडला मिस्टरांना सांगितलं तुम्ही नारळ फोडून घ्या त्या ठिकाणी. आणि मग ते नारळ तेन फोडून झाल्यावर मग आम्ही यवतच्या या लक्ष्मीला गेलो. तर बघू शकता या ठिकाणी खूप सारी गर्दी होती, इतकी गर्दी होती की मला कॅमेरासुद्धा पकडता येत नव्हता. आणि मंदिराच्या तिथं तर देवीचं दर्शन आतमध्ये देवी दाखवायची होती, पण तिथे तर अजिबातच मोबाईल व्हिडिओ काढून देत नव्हते. दोनच मिनटं डोकं टेकवली की लगेच ते बाजूला ओढून काढायचे. तर बघा अशा पद्धतीने एखाद दिवशी जर निवांत असली, गर्दी नसली तर मी नक्की तुम्हाला या देवीचा आतला व्हिडिओ दाखवेल मंदिरातला. तर खूप छान आषाढ महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर या ठिकाणी यात्रा भरते. अशी मस्त प्रसादाच्या दुकानं, खेळण्या भरपूर सारं येत असतं. आणि त्यानंतर आम्ही थोडासा बाजार पण केला. तर बाजारामध्ये काय काय घेतलं काय काय नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की मी दाखवेल. तर बघू शकता या ठिकाणी स्टेशनरी दुकान, भरपूर असे स्टॉल लागलेले असतात आणि खूप सारी गर्दी होती. तर आता बाजार करून आम्ही घरी आलो आणि मग मी बाजार निवडायला घेतला. संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला आणि अजून भांडी वगैरे बाकी आहेत किचनवर. तर म्हटलं अगोदर बाजार भरून घेऊ. तर बघू शकता या ठिकाणी भरपूर सारा बाजार आहे, हा भरून ठेवलेला आहे. आणि जो व्हिडिओ काढला होता मी बाजार दाखवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ शेवटला गेलेला आहे माझ्याकडनं एडिट करायच्या वेळेस. मग नंतर बघा आता 10, 10:15 वाजलेले घड्याळामध्ये. सगळा बाजार ते सगळा भरून झाला, स्वच्छ झाडून वगैरे घेतलं आणि नंतर मग किचन वगैरे साफ करून घेतला. तर बघा किती उशीर होतो आणि दिवसभराचं रुटीन खूप सारं. बघा आता या ठिकाणी छान असा किचन सगळा साफ करून घेतलेला आहे. रात्रीचा किचन साफ केला तर सकाळी उठल्यावर एकदम प्रसन्न वाटतं. आणि बघा बाहेर एकही माणूस जागा नाही आमच्या गल्लीत, सगळे झोपलेले आहे, सगळे सामसूम झाली गल्ली. तर बघा आता हा जो व्हिडिओ आहे हा नंतर न आला, अगोदर बाजार भरून ठेवलेला तो अगोदर आला आणि हा नंतर आता ही पिशवी आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. भरपूर सारा बाजार आहे. ही गवार आहे कॅरीबॅगमध्ये ठेवलेली. आणि बाजार तसा 30 रुपये पावशेर आहे आमच्याकडे. काही पण घ्या 30 रुपये पावशेर. तुमच्याकडे कसं आहे ते पण सांगा. तर बघा या ठिकाणी दोडके घेतलेले आहेत, बटाटे, कारले, भेंडी, टोमॅटो, लसूण आणि भाज्या भरपूर घेतलेल्या आहेत. मेथीची भाजी, तांदूळाची भाजी, शेपूची भाजी. तर हा बाजार आणल्याबरोबरच साफ करून ठेवला का मग नंतर ना खराब होत नाही. आणि कोथिंबीर 8 ते 10 दिवस तशाच तशीच राहते एकदम कॅरीबॅगमध्ये ठेवली तर. फक्त कोथिंबीर घेताना फक्त बिना पाण्याची कोथिंबीर घ्यायची, पाणी न मारलेली घ्यायची, कारण मग ती पाणी मारलं की नंतर लगेच खराब होते. तर माझ्याकडे मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर ह्या शुक्रवारी जर कोथिंबीर आणली तर पुढच्या शुक्रवारपर्यंत नक्कीच 8 दिवस अजिबात खराब होत नाही कोथिंबीर. तर मी कशा पद्धतीने साठवते, कशा पद्धतीने निवडून ठेवते, कॅरीबॅगमध्येच ठेवते. माझ्याकडे कॅरीबॅगच आहे, दुसरं काही नाही कोथिंबीर ठेवायला. तरीही तुम्हाला मी दाखवेल की कशी कोथिंबीर एकदम खराब होत नाही.